मित्रांनो, आजची कथा ही महाशिवरात्री निमित्त आहे. यामध्ये भक्ती कशी असावी तर चांगुणासारखी असं म्हटलं का जातं हे आजच्या कथेत तुम्हाला कळणार आहे. मित्रांनो, चांगुणा कोणी साधारण स्त्री नव्हती, तर ती शिवशंकरांची मोठी भक्त होती. तिच्या सर्व कामांच्या आधी शिवाचीच आराधना केली जायची. एकदा माता पार्वती आणि भोलेनाथ वार्तालाप करत होते. ते दोघं बोलत असताना माता पार्वती भोलेनाथ यांना हसून बोलली की तुमची मोठी भक्त कोण आहे नेमकी? तेव्हा महादेव यांनी चांगुणाचं नाव घेतलं. तेव्हा माता पार्वती बोलली, अच्छा, मग तुमची भक्त तुमच्यासाठी काय करू शकते? महादेव हसले आणि म्हणाले, हे मी कसं सांगू? माता पार्वती म्हणते, मग ते सिद्ध करून दाखवा की तुमची भक्त श्रेष्ठ आहे. राजा श्रीयाल नदीकिनारी स्नानासाठी गेले असता भोलेनाथ एका साधूचा वेश धरून चांगुणाच्या दारात भिक्षा मागायला जातात. असं प्रख्यात असतं की राणी चांगुणा आणि तिचे पती म्हणजेच राजा श्रीयाळ हे दोघं कधीच दारात आलेल्या माणसाला उपाशीपोटी पाठवत नसे. त्याचप्रमाणे दारात आलेल्या साधूला आदरापूर्वक घरात आणलं जातं, त्यांचं आदरातिथ्य केलं जातं. त्यांना जेवणाची सोय करणार तेवढ्यात ते साधू स्वतःची अट चांगुणासमोर ठेवतात की त्यांना मांस खायला हवं आहे. पण चांगुणाच्या घरात कधीही मांसाहार केलेला नसतो, त्यामुळे ती जरा चिंतेत पडते. तेवढ्यात आलेला साधू रागवून जाऊ नये म्हणून ती त्याची अट मान्य करून चुलीवर मांसाहार शिजवायचं ठरवते. पण तो साधू पुन्हा तिला म्हणतो की मला नरदेहाचं मांस हवं आहे, तुझा मुलगा तो चिलया, मला त्याचं मांस खायला घाल. ती एकदम धर्मसंकटात पडते. आता जर साधूला नाही बोलले तर आत्तापर्यंत केलेलं सर्व पुण्य फुकट जाईल, धर्माला कलंक लागेल आणि साधू नाराज होतील. म्हणून ती मनावर दगड ठेवून तयार होते. पण तिला रडू आवरत नसते. तेवढ्यात बसलेला साधू पुन्हा उठून क्रोधित होऊन म्हणतो की तुझ्या डोळ्यातील पाण्याचा एक थेंबही न पडता तू त्याचं मांस मला शिजवून द्यायचं, नाहीतर मी ते मान्य करणार नाही. ती स्वतःचे अश्रू पुसते आणि स्वतःच्या लाडक्या चिनया बाळाला जवळ बोलावून घेते आणि डोळ्यातील अश्रू कोंडत त्याच्या मानेवर सुरा फिरवते. आठवणीसाठी त्याचं शिर तिथेच ठेवून बाकीच्या शरीराचे मटण बनवून त्या साधूला आणून देते. कठोर मन केलेल्या त्या माऊलीला तो साधू म्हणतो की तू पण माझ्यासोबत जेवायला बस. ती म्हणते, आम्ही मांस खात नाहीत आणि मी कसं बसू? मी माझ्या बाळाला स्वतःच्या या पापी हाताने मारून त्याचं मटण शिजवून तुमच्या समोर आणलं आहे. तेव्हा तो साधू चिडून तिला म्हणतो, जर तू जेवायला घेतलं नाहीस तर मला हे मान्य होणार नाही.
हे ऐकून ती नाईलाज तिथे स्वतःचं ताट घेऊन बसते. तेवढ्यात तो साधू तिला म्हणतो की तुझ्या मुलाला पण जेवायला बोलव. ती आश्चर्याने त्या साधूकडे बघत बसते. म्हणते की मी कुठून आणू माझा मुलगा, तो तर तुमच्या समोर, तुम्ही पाहिलत ना. तेवढ्यात तो म्हणतो बोलव तरी. ती हाक मारते, चिनया चिनया बाळ, आणि एकच हंबरडा फोडते. तेवढ्यात घराच्या बाहेरून तिचा चिनया बाळ दुडूदुडू धावत घरात येतो आणि तिच्या समोर येऊन उभा राहतो. तिला स्वतःवर विश्वासच बसत नाही, पण ती खूप आनंदी होऊन त्याला जवळ घेते. साधू अचानक दिव्य रूपात प्रकट होतो. तर तो साधू दुसरा तिसरा कोण नसून स्वतः महादेव असतात. ते तिच्या भक्तीला प्रसन्न होऊन आणि घेतलेल्या परीक्षेत ती यशस्वीरित्या पार पडलेली पाहून महादेव तिला श्रेष्ठ भक्तीत स्थान देतात. अशा रीतीने माता पार्वती पण भोलेनाथांना पाया पडून धन्य भगवंत असं म्हणतात.